नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजचा हा व्हिडिओ तुमच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ ठरू शकतो. आपण सर्वजण शेती करतो, घाम गाळतो, पण जेव्हा हक्काचे सरकारी पैसे मिळण्याची वेळ येते तेव्हा तांत्रिक चुकांमुळे आपल्याला रिकाम्या हाताने परतावे लागते. अनेक शेतकरी विचारतात, भाऊ, माझे हप्ते का थांबले? आज मी तुम्हाला अशा गोष्टी सांगणार आहे ज्या तुम्हाला इतर कोणत्याही चॅनलवर किंवा सरकारी कार्यालयात इतक्या विस्ताराने सांगण्यात आलेल्या नाही. हा व्हिडिओ फक्त माहिती नाही, तर तुमच्या बँक खात्यात थेट चार हजार रुपये कसे येतील याची खात्री देणारा व्हिडिओ आहे. जर तुम्हाला वाटत असेल की तुम्ही अर्ज केला म्हणजे काम झालं, तर तुम्ही चुकीचे आहात. दोन हजार सव्वीस मध्ये सरकारने नियमांचा डोंगर उभा केला आहे. आज आपण प्रत्येक नियमाचा कच्चा चिठ्ठा उघडणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण अर्धवट माहिती ही माहिती नसण्यापेक्षा जास्त घातक असते. चला तर मग सुरू करूया एका नव्या प्रवासाला. शेतकरी मित्रांनो, दोन हजार सव्वीस या वर्षात कृषी धोरणांमध्ये क्रांती झाली आहे. पहिली मोठी बातमी म्हणजे सॅच्युरेशन ड्राईव्ह. सरकारचा उद्देश आता असा आहे की गावातील एकही पात्र शेतकरी या योजनेपासून वंचित राहता कामा नये. पण त्याच वेळी डिजिटल पडताळणी कडक करण्यात आली आहे. दुसरी मोठी बातमी म्हणजे Namo Shetkari Mahasanman Nidhi आणि पीएम किसान या दोन्ही योजनांचा डेटा आता पूर्णपणे एक झाला आहे. म्हणजे तुम्हाला दोन वेगवेगळ्या ठिकाणी हेलपाटे मारण्याची गरज नाही. केंद्राने तुमचे नाव मंजूर केले की राज्याचे पैसे आपोआप तुमच्या खात्यात पडणार आहेत. पण जर तुमचे नाव केंद्राच्या यादीतून रिजेक्ट झाले असेल तर राज्याचे पैसेही मिळणे बंद होणार आहे. या नवीन बदलामुळे पारदर्शकता आली आहे, पण ज्यांच्या कागदपत्रात थोडी जरी चूक आहे त्यांचे पैसे कायमचे थांबले आहेत. आता वळूया त्या प्रश्नाकडे जो प्रत्येक शेतकऱ्याच्या ओठावर आहे. पुढचा हप्ता कधी येणार? शेतकरी मित्रांनो, हप्ता येण्यापूर्वी सरकार एक कट ऑफ डेट जाहीर करते. सतरावा हप्ता नुकताच वितरित झाला असला तरी अनेक शेतकरी तांत्रिक त्रुटीमुळे त्यापासून वंचित राहिले आहेत. आता अठराव्या हप्त्याबद्दल बोलायचे झाले तर सरकार सध्या लाभार्थी यादीची छाटणी करत आहे. ज्यांनी एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आपली e-KYC पूर्ण केली आहे त्यांनाच हा हप्ता मिळणार आहे. अपेक्षित तारीख ही फेब्रुवारी मार्च दोन हजार सव्वीस दरम्यान असू शकते. पण लक्षात ठेवा, जर तुमच्या बेनिफिशियरी स्टेटसमध्ये waiting for approval by state असे दिसत असेल तर त्याचा अर्थ असा की तुमचा डेटा राज्य सरकारच्या कृषी विभागाकडे पडताळणीसाठी प्रलंबित आहे. हा डेटा जोपर्यंत रिक्वेस्ट फॉर फंड ट्रान्सफरमध्ये बदलत नाही तोपर्यंत तुमच्या खात्यात पैसे येणार नाही.
हा सर्वात भीतीदायक मुद्दा आहे. अनेक शेतकऱ्यांना मेसेज येत आहेत की तुम्ही आता या योजनेसाठी पात्र नाही. असे का झाले? सरकारने आता इन्कम टॅक्स विभागाकडून थेट डेटा घेतला आहे. ज्यांनी आयुष्यात कधीही टॅक्स भरला आहे किंवा ज्यांच्या नावे व्यावसायिक व्यवसाय नोंदणी आहे, ते कायमचे ब्लॉक झाले आहे. दुसरे म्हणजे संस्थात्मक शेतकरी. जर तुमची जमीन एखाद्या संस्थेच्या नावे असेल तर तुम्हाला लाभ मिळणार नाही. तिसरे महत्त्वाचे म्हणजे निवृत्तीवेतनधारक. ज्यांना दहा हजार रुपयांपेक्षा जास्त पेन्शन मिळते, अशा निवृत्त कर्मचाऱ्यांचे हप्ते दोन हजार सव्वीस पासून कायमचे बंद करण्यात आले आहेत. जर तुम्ही चुकून या योजनेचा लाभ घेतला असेल तर सरकार आता रिकव्हरी नोटीस पाठवत आहे. हे टाळण्यासाठी तुम्हाला त्वरित तहसील कार्यालयात जाऊन सरेंडर फॉर्म भरावा लागेल. तुम्ही विचाराल की यातील सर्वात महत्त्वाचे काय, तर उत्तर आहे लँड सीडिंग, जमिनीची नोंद. e-KYC तर तुम्ही मोबाईलवरून ओ टी पी टाकून करू शकता, पण लँड सीडिंग ही अशी गोष्ट आहे जी तुमच्या हातात नाही. अनेक शेतकऱ्यांचे सातबारे ऑनलाईन झाले आहेत, पण पीएम किसानच्या पोर्टलवर अजूनही लँड सीडिंग नो असे दिसत आहे. जोपर्यंत तुमचा स्थानिक तलाठी किंवा कृषी सहाय्यक तुमचा सर्व्हे नंबर पोर्टलवर मॅप करत नाही, तोपर्यंत तुमचे हप्ते येणार नाही. यासाठी तुम्हाला तुमचा आठचा उतारा आणि आधार कार्डाची प्रत घेऊन कृषी कार्यालयात जाणे अनिवार्य आहे. त्यासोबतच तुमच्या बँक खात्याला लिंक असणे आवश्यक आहे. जर तुमचे खाते आधारला लिंक आहे पण डीबीटीला नाही, तर सरकार पैसे पाठवेल, पण ते तुमच्या खात्यात जमा होणार नाही. हा फरक नीट समजून घ्या. हा एक खूप मोठा पेच आहे. एका घरात दोन शेतकरी, दोघांनाही पैसे मिळायला हवेत असे आपल्याला वाटते, पण सरकारचा नियम वेगळा आहे. सरकारच्या व्याख्येनुसार शेतकरी कुटुंब म्हणजे पती, पत्नी आणि त्यांची अल्पवयीन मुले. जर पतीला पैसे मिळत असतील तर पत्नीला मिळणार नाही. दोन हजार सव्वीस मध्ये सरकारने रेशन कार्ड मॅपिंग सुरू केले आहे. एका रेशन कार्डवर जर दोन नावे पात्र दिसत असतील तर सिस्टम आपोआप एक नाव डुप्लिकेट म्हणून रिजेक्ट करते. जर तुमचा मुलगा अठरा वर्षांच्या वर असेल, त्याचे स्वतंत्र रेशन कार्ड असेल आणि त्याची जमीन स्वतंत्र असेल तरच त्याला वेगळा लाभ मिळू शकतो. जर तुम्ही एकाच सातबाऱ्यावर नाव असून एकाच रेशन कार्डमध्ये असाल तर हट्ट धरू नका, एकाचेच पैसे येतील. अनेकांना वाटते की यादीत नाव आले म्हणजे पैसे फिक्स झाले, पण तसे नाही. याची पाच मुख्य कारणे पहा. फुस रिजेक्ट, तुमच्या बँकेने तुमचे खाते रिजेक्ट केले आहे कारण तुमचे नाव बँकेत आणि आधारवर वेगळे आहे. आधार not seeded, bank खात्याला आधार लिंक नसेल तर पैसे परतून जातात.
इनॅक्टिव्ह अकाउंट, सहा महिने खात्यात व्यवहार न केल्यास खाते बंद होते. स्टॉप पेमेंट बाय स्टेट, राज्य सरकारने तुमच्या पात्रतेवर संशय घेतल्यास पेमेंट थांबवले जाते. लँड रेकॉर्ड इनकॉन्सिस्टन्सी, तुमच्या सातबाऱ्यावरील क्षेत्रफळ आणि अर्जातील क्षेत्रफळ जुळत नाही. या प्रत्येक समस्येवर उपाय म्हणजे आपल्या स्टेट्समध्ये नेमकी कोणती एरर दिसत आहे हे तपासून त्यानुसार दुरुस्ती करणे. केंद्र सरकार वर्षाला सहा हजार रुपये देते, दोन हजारचे तीन हप्ते, आणि महाराष्ट्र सरकारची नमो शेतकरी योजना सुद्धा वर्षाला सहा हजार रुपये देते, म्हणजे एकूण बारा हजार रुपये. हे पैसे कसे जमा होतात? केंद्राचा हप्ता दिल्लीतून पंतप्रधान स्वतः बटन दाबून वितरित करतात. जसा केंद्राचा हप्ता तुमच्या खात्यात जमा होतो, त्याची माहिती राज्य सरकारला मिळते. त्यानंतर पंधरा ते वीस दिवसांच्या आत राज्य सरकार आपल्या वाट्याचा हप्ता जमा करते. हे पैसे वेगवेगळ्या खात्यांमध्ये येऊ शकतात, त्यामुळे तुमचे सर्व सक्रिय बँक खाते तपासा. याचे उत्तर स्पष्ट आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेची मूळ अट ही आहे की तुम्ही पीएम किसान योजनेचे पात्र लाभार्थी असावे. जर केंद्राने तुमचे नाव अपात्र ठरवले, तर राज्य सरकार तुम्हाला एक रुपयाही देणार नाही. त्यामुळे जर तुमचे नमो शेतकरीचे पैसे थांबले असतील, तर आधी पीएम किसानचे स्टेटस सुधारा. तिथे एलिजिबल येस आले की राज्याचे पैसे आपोआप सुरू होतील. जर तुमचे सर्व काही बरोबर आहे आणि तरीही पैसे येत नाहीत, तर शांत बसू नका. तक्रार करण्यासाठी तीन मार्ग आहेत. पीएम किसान पोर्टल हेल्पडेस्कवर जाऊन ग्रीव्हान्स नोंदवा. कृषी रक्षक पोर्टल, महाराष्ट्र सरकारने सुरू केलेल्या या पोर्टलवर तुम्ही तक्रार करू शकता. तालुका कृषी अधिकारी, तिथे जाऊन लिखित तक्रार द्या आणि त्याची पोचपावती घ्या. केवळ बोलून काम होणार नाही, कागदपत्रांचा पुरावा द्यावा लागेल. शेतकरी मित्रांनो, खतांच्या किमती, बियाणांचे दर आणि मजुरी वाढली आहे. हे लक्षात घेता केंद्र सरकार बजेट दोन हजार सव्वीस मध्ये पीएम किसानची रक्कम सहा हजार वरून नऊ हजार किंवा दहा हजार करण्याची दाट शक्यता आहे. जर केंद्राने रक्कम वाढवली, तर महाराष्ट्र सरकार देखील नमो शेतकरीच्या रकमेत वाढ करू शकते. हे झाले तर शेतकऱ्याला वर्षाला किमान पंधरा हजार ते अठरा हजार रुपये मिळू शकतात. हे केवळ चर्चा नाही, तर आर्थिक तज्ज्ञांचा तसा सल्ला सरकारला आहे. हा व्हिडिओ केवळ शैक्षणिक आणि माहितीच्या उद्देशाने तयार करण्यात आला आहे. या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती ही केंद्र सरकारच्या मकिसन गो इन आणि राज्य सरकारच्या अधिकृत पोर्टलवर उपलब्ध असलेल्या माहितीवर आधारित आहे. सरकारी योजनांचे नियम, अटी आणि हप्त्यांच्या तारखा यामध्ये शासन निर्णयानुसार वेळोवेळी बदल होऊ शकतात. आम्ही केवळ माहितीचे विश्लेषण करून ती सोप्या भाषेत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत.
शेतकरी बांधवांनो, मला खात्री आहे की ही माहिती ऐकल्यानंतर तुमच्या मनातील सर्व शंका दूर झाल्या असतील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि अशाच प्रकारची सविस्तर माहिती भविष्यातही हवी असेल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. तुमच्या एका सबस्क्राईबमुळे आम्हाला असे व्हिडिओ बनवण्यासाठी बळ मिळते. हा व्हिडिओ तुमच्या गावातील व्हॉट्सॲप ग्रुपवर शेअर करायला विसरू नका. शेतकरी जागा झाला तरच देश प्रगती करेल. जय जवान, जय किसान.